केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची, संपूर्ण माहिती आणि उदाहरणे. भारतीय संविधानाने केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी केली आहे. ही विभागणी तीन मुख्य सूचींमध्ये केली आहे, ज्यांना केंद्र सूची युनियन लिस्ट, राज्य सूची स्टेट लिस्ट आणि समवर्ती सूची कन्करंट लिस्ट असे म्हणतात. केंद्र सूची युनियन लिस्ट. या सूचीमध्ये असे विषय आहेत ज्यांच्यावर फक्त केंद्र सरकार कायदा करू शकते. हे विषय राष्ट्रीय महत्त्वाचे असतात आणि त्यांच्यावर संपूर्ण देशासाठी एकसमान कायदे असणे आवश्यक आहे. उदाहरणे: संरक्षण, लष्कर, नौदल, हवाई दल, परराष्ट्र व्यवहार, परदेशी देशांसोबतचे करार, आंतरराष्ट्रीय संबंध, रेल्वे, भारतीय रेल्वे, टपाल आणि तार, पोस्ट ऑफिस आणि दळणवळण, चलन, नोटा आणि नाणी, banking, Reserve Bank of India R B I आणि इतर राष्ट्रीयकृत बँका, नागरिकत्व, देशाचे नागरिकत्व देणे किंवा रद्द करणे. दोन. राज्य सूची स्टेट लिस्ट. या सूचीमध्ये असे विषय आहेत ज्यांच्यावर फक्त राज्य सरकार कायदा करू शकते. हे विषय स्थानिक किंवा प्रादेशिक महत्त्वाचे असतात. उदाहरणे: कायदा आणि सुव्यवस्था, पोलीस, राज्यातील पोलीस यंत्रणा, सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता, दवाखाने, आरोग्य सेवा, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, महानगरपालिका, कृषी ॲग्रिकल्चर, शेती आणि पशुपोषण, कारागृह, राज्यातील तुरुंग, जलव्यवस्थापन, जलसिंचन आणि पाणीपुरवठा. तीन. समवर्ती सूची कन्करंट लिस्ट. या सूचीमध्ये असे विषय आहेत ज्यांच्यावर केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही कायदे करू शकतात. मात्र जर केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एकाच विषयावर कॉन्फ्लिक्टिंग कायदे केले तर केंद्राने केलेला कायदाच अंतिम मानला जातो. उदाहरणे: शिक्षण एज्युकेशन, शाळा, महाविद्यालय आणि उच्च शिक्षण, जंगल, वनांचे संरक्षण, वीज, ऊर्जा उत्पादन आणि वितरण, वन्यजीव आणि पक्ष्यांचे संरक्षण, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये, विवाह आणि घटस्फोट, लग्न आणि त्यासंबंधी कायदे, दिवाणी आणि फौजदारी कायदा, गुन्हेगारी आणि न्यायव्यवस्था.